नमोचषक वैशिष्ट्य असंबईला जोडणार असा ब्रिज आहे त्याच्या एकदम जवळ जवळ नवीन जागेमध्ये परंतु एक आम्ही असं केलेलं आहे कि खेळाडू पनवेल आणि उरण मधला असावा फक्त शहरातला नव्हे पूर्ण पनवेल तालुका तिथे साडेसहा लाख मतदार त्या मतदारसंघात आहेत ते आणि इकडचं साडेतीन लाख मतदार हे तुमचे हे याच्यामध्ये उरणमध्ये आहेत तर अशा अर्थीनं दहा लाख वोटर्स असलेला हा एरिया आहे आणि त्या दृष्टीनं इथं जे शाळे शाळेत शिकतात ती मुलं असतील शाळेच्या बाहेर जे तरुण आहेत जे शाळा संपलेली आहे ज्यांची किंवा काय उद्योगधंद्यात असेल कशातही असतील तर ते सुद्धा तरुण इथं तरुण तरुणी नुसतं तरुणच नाही तरुण तरुणी भाग घेऊ शकतील मुलांचे सामने वेगळे आहेत मुलींचे सामने वेगळे आहेत म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा मुलींनाही तितकीच संधी आम्ही दिल्या जितके खेळ आम्ही आणि जितक्या स्पर्धा आमच्या मुलांच्या करता युवकांच्या करता आहेत त्या तितक्या स्पर्धा आम्ही युवतींकरता सुद्धा ठेवलेल्या आहेत शरीर संस्थ जे आहे ते राज्यस्तरीवरचं आहे आणि कबड्डीमध्ये चार सामने सुद्धा आम्ही राज्यस्तरावरचे खेळाडूंचे इथं प्रेक्षणीय सामने म्हणून आम्ही इथं ठेवलेले आहेत तर त्याच्यामुळं ह्या याच्यामध्ये सगळ्यांना संधी मिळणार आहे आणि नवीन जागेमध्ये आल्यानंतर एक जरा हे हा एरिया आहे ना आमचा हा एरिया जर तुम्हाला बघायला मिळेल त्यावेळी तुम्हाला वाटेल फार सृष्टी सौंदर्य फार आहे नावा नावा शिवाजीला म्हणताय तुम्ही पलीकडच्या बदला एलिफंटा आणि इकडचं डेव्हलप झालं जे एन म्हणजे अशा अर्थ उलवा रामबाग ते <laughs> रामबाग आहे तर ह्या सगळ्या परिसरामध्ये आलेला माणूस इथं संध्याकाळी रामबागला पण जाऊन येणार आहे म्हणजे ती बद्दल बघण्यासारख्या अनेक लोक सगळे म्हणजे आपल्या जिल्ह्यातल्याच नव्हे नोव्हेंबरतल्या तेव्हा बऱ्याच ठिकाणी सुद्धा ते बघायला येत असतात तर तेही पाहायला मिळणार आहे दुसरं एखादा आम्ही एक आणखी दुसरा प्रयोग केलेला आहे बाजूला तुमच्या ह्याच्या पलीकडे पाचशे मीटरवर गेलात तर आंतरराष्ट्रीय प्रकारचे क्रिकेटचे खेळाडू सुद्धा इथे येतात दक्षिण आफ्रिकेची टीम इथं परवा इथं क्रिकेट खेळायला आली होती आणि नगरचे खेळाडू सुद्धा खेळायला आले होते ते छान सुंदर असं क्रिकेटचे ग्राउंड बाजूला बनवलेले आहे आणि आता ते तर नाईटचे माजी माजी खासदार म्हणतात खासदारच म्हणतात त्याला खासदार चषक तिथे सुरू आहे तिथेच मोठे लाईटवर प्रकाश होतातले तर म्हणजे ह्या एरियामध्ये आम्हाला असं आहे की ज्याला जो खेळ पाहिजे ज्याला जी संधी पाहिजे तीच संधी देण्याचा आमचा प्रयत्न आहे हे आमचं वैशिष्ट्य आहे या विकास कामांमध्ये रामशेठ ठाकूर यांचा मोठा मोलाचा सहभाग आहे आणि गावां ग्रामपंचायतीने मैदानाला रामशेठ ठाकूर यांचं नाव देण्याचा एक ठराव घेतलेला आहे कसं पाहताय आमच्या घरात अरे रामशेठ ठाकूर हा हाडाचा कार्यकर्ता आहे लहानपणापासून या गव्हाण विभागामध्ये अगदी शाळेमध्ये हायस्कूलमध्ये मोलमजुरी केलेली एक रुपया मजुरीवर रेल्वे तिकडे का काम केलेलं आहे पाण्याचे हंडी डोक्यावर आणलेले आहेत पाठी डोक्यावर आणलेले आहेत ह्याच विभागामध्ये तर इथून घडलेला माणूस आहे पण ह्या जमिनीने मला घडवलंय इथून मला संस्कार दिले संस्कृती दिली आणि त्याचा परिणाम रामशेठला मोठं होण्यावर झालं तर रामशेठ ठाकूर हा याच्यातला एक बारीकसा छोटासा भाग आहे तुम्ही त्याला काही जास्त रामशेठ ठाकूरनं केलं ही गोष्ट ठीक आहे पण रामशेठ ठाकूरनं ते आपलं कर्तव्य समजूनही सगळं केलेलं आहे त्यामुळे मी याच्यामध्ये काही बडे जाऊ काय म्हणतोय अशातला भाग नाही पण रामशेठ ठाकूरचं नाव लोक देतात माझं ग्रामपंचायत ठरत आहे तर याचा अर्थ असा आहे की मला धन्य झाले वाटते की आपण केलेल्या कामाचं चीज मानणारे लोक आहेत आणि म्हणूनच आज जरा एका कुठल्या तरी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याचं घर तोडायला आज आले होते आणि त्यावेळेला भाजपाला रामशेठ टाकून सगळे आमचे नेते मंडळ जे आहेत ते तिथं विरोध करायला हजर होते का इथे आम्ही पक्षीय दृष्टिकोन ठेवत नाही आज त्यांचं आज त्यांचं तोडणार आज मध्ये आम्ही सुपात आहोत उद्या आमच्यावरती येईल पाळी तर तसं न हो करताना काम करतो तर रामशेद ठाकूर ते आपलं कर्तव्य ठेवतात तुम्हाला धन्यवाद देतो कि मला वाटते तुम्हाला वाटते की रामशेद कसलं काय नवचषक हे महाराष्ट्रात नाही चाललेलं हे आता सध्या जे आहे ना आपल्याला ते आम्हाला एक संधी पाहिजे होती आणि म्हणून आम्ही घेतलेले नमोचषक नाव दिले ಪನ್ವೆಲ ತಾಲೂಕೆ ಪಡಿತ ಓಕೆ ಧನ್ಯವಾದ ಸರ್ವಾನ